आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
सांगलीत कौटुंबिक वादात तरुण विवाहितेची हत्या, पती पोलीस ठाण्यात हजर. सांगली शहरातील खणभाग शांतीनगर परिसरात रविवारी रात्री उशिरा घडलेल्या एका धक्कादायक घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. कौटुंबिक वादाच्या पार्श्वभूमीवर 28 वर्षीय विवाहितेचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली असून पतीनेच तिचा जीव घेतल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मृत विवाहितेचे नाव काजल प्रशांत येडके वय 28 असे असून प्रशांत येडके वय 35 याने कौटुंबिक वादातून ही अत्यंत टोकाची कृती केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. घटनेनंतर आरोपी पती स्वतः सांगली शहर पोलीस ठाण्यात जाऊन हजर झाला. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे यांनी तातडीने पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू केली आहे. घटनेची नोंद घेऊन आरोपीला ताब्यात घेतले असून तपास सुरू आहे. या घटनेमुळे खणभाग शांतीनगर परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीती व अस्वस्थतेचे वातावरण पसरले आहे. या प्रकरणामागील खरे कारण काय, या अनुषंगाने पोलीस सर्व बाजूंनी तपास करत आहेत.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.